Chinchane sir, तुम्ही स्टार्ट करा, तोपर्यंत गावंडे सर येतील, कारण त्यांचा इश्यू झालेला नेटवर्क इश्यू.
Hello Chinchane sir.
हा बोला.
सर स्टार्ट करा.
बर.
हा, तोपर्यंत येतील गावंडे सर.
आज आपण चर्चेला जो विषय घेतलेला आहे तो विषय ओबीसीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या आरक्षणासंबंधीचा. आपणा सर्वांना माहित आहे की गेल्या जवळपास 5 वर्ष झाले ओबीसी भटके विमुक्त यांच्या राजकीय आरक्षण हे विकास किसन गवळी यांनी जी हायकोर्टामध्ये याचिका टाकली आणि ट्रिपल डेटाची मागणी केली आणि हा ट्रिपल डेटा पूर्ण झाल्याशिवाय ओबीसींना राजकीय आरक्षण देणं हे चुकीचं आहे अशा पद्धतीनं केलं आणि एकूण स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या गेल्या 5 वर्षापासूनच्या निवडणुका बंद आहेत, ज्याला आपण मिनी विधानसभा म्हणतो. पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा महानगरपालिका हे सगळे लोकल बोर्ड्स मधली ही लोकशाहीची प्रक्रिया एका अर्थाने न्यायालयीन पुरस्कृत ठप्प आहे. खर तर भारतासारख्या एवढ्या मोठ्या बलाढ्य लोकशाही असलेल्या देशाला याला काळीमा नाही म्हणता येणार, परंतु भारतीय संविधानाला छेद देणारी ही गोष्ट आहे. परंतु आपण पाहतोय सातत्यानं आपल्याकडचे मनुवादी, जातीवादी लोक वेगवेगळ्या कारणास्तव सामाजिक न्याय नाकारत आहेत. ओबीसीच्या संदर्भातला हा सामाजिक न्याय गेल्या 5 वर्षापासून साधारणतः हा नाकारला गेलेला आहे आणि एकूण निवडणूक प्रक्रिया ठप्प आहे. एक तांत्रिक गोष्ट विकास किसन गवळी यांनी निदर्शनास आणली, न्यायालयानं ती मान्य केली आणि ट्रिपल टेस्टची अट पूर्ण झाल्याशिवाय ओबीसींना आरक्षण देता येणार नाही अशा पद्धतीनं भूमिका घेतली. ती भूमिका घेतल्यानंतर राज्य सरकारांनी ट्रिपल टेस्टची अट पूर्ण केली नाही आणि म्हणून सातत्यानं त्या निवडणुका वाढत राहिल्या, पुढे ढकलत राहिल्या. मग स्टार्टिंगला बीजेपीचं गव्हर्नमेंट होतं, देवेंद्र फडणवीसांचं सरकार होतं, त्यांनीही त्या पद्धतीनं काही हालचाली केल्या नाही. त्यानंतर आपणा सर्वांना माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार आलं उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली, त्यांनीही बराच वेळ चालढकल केली. परंतु जेव्हा अंतिम टप्प्यामध्ये उच्च न्यायालयाची ती प्रक्रिया पूर्ण असताना अत्यंत घाईघाईनं
जी.
बांठिया, न्यायमूर्ती बांठिया यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं आणि त्या कमिशननं रिपोर्ट दिला. अत्यंत घाई, कुठल्याही खरं तर तो आदेश असा होता की डेडिकेटेड कमिशन नेमलं पाहिजे, समर्पित आयोग. हे ट्रिपल टेस्ट किंवा ट्रिपल टेस्ट पूर्ण करण्यासाठी डेडिकेटेड कमिशन नेमावं आणि त्या डेडिकेटेड कमिशननं त्या अटी पूर्ण कराव्यात. परंतु केवळ लोक आग्रहास्तव किंवा लोक लज्जेस्तव म्हणा, आग्रह नाही, लोक लज्जेस्तव सरकारनं आपली लक्तर वेशीवर टांगू नयेत म्हणून घाई गडबडीमध्ये केवळ आडनावावरून सर्वे केला आणि ओबीसीची जी महाराष्ट्रामध्ये असलेली आकडेवारी आहे ती पुन्हा कमी केली, ती 37% वगैरे आली. आणि हे झाल्यानंतर देखील निवडणुका झाल्या नाहीत. पुन्हा ती सुप्रीम कोर्टामध्ये याचिका गेली. अनेक याचिकाकर्त्यांनी काउंटर याचिका केल्या बांठिया कमिशनच्या विरोधामध्ये आणि त्याच्यावर निर्णय हा हल्ली 6 मे 2025 ला न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती एन कोटेश्वर सिंह यांच्या खंडपीठानं दिला की ही प्रक्रिया ही थांबता कामा नये. का थांबली आहे? या साध्या गोष्टीमुळं निवडणुकीची प्रक्रिया थांबता कामा नये, ती गतिमान झाली पाहिजे. पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या इलेक्शन घ्या, अशा पद्धत हा आदेश जरी दिला तरी पण न्यायालयानं जी निरीक्षण नोंदवली ती की बांठिया कमिशनची ट्रिपल टेस्टची पूर्ण प्रक्रिया केली नाही किंवा तो अंतरिम आदेश आहे, पूर्ण आदेश नाहीये. पूर्ण आदेश जेव्हा येईल तेव्हा पुन्हा एकदा आज जसं ओबीसीचं आरक्षण कटघऱ्यात उभं राहिलं गेल्या 5 वर्षात, पुन्हा एकदा उभं राहण्याची शक्यता आहे. आणि हे असताना मात्र आपले राजकारणी, महाराष्ट्रातले राजकारणी, सर्व पक्षीय राजकारणी हे मात्र ओबीसीच्या आरक्षणाचा मार्ग खुला झाला आहे. आता निवडणुका होणार आहेत, ओबीसीचं गंडांतर टळलंय, काय त्या 34-35 हजार ज्या जागा कमी झाल्यात त्या पूर्ववत झाल्यात असा दावा करतात. हो, त्या पूर्ववत झाल्यात, पण स्टेटस को आहे. परंतु पुन्हा ही याचिका जसे जशी चर्चेला येत घेईल आणि त्याचा जर विरोधात निर्णय लागला तर काल आता ही जी येऊ घातलेली वर्ष 6 महिन्यामधली निवडणूक आहे त्याच्यावरही परिणाम करू शकते. अशा पद्धतीचं जजमेंट सुप्रीम कोर्टानं दिलं असताना देखील एकांगी पद्धतीनं याची चर्चा होताना दिसते. आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेतलं हे जे ओबीसीचं आरक्षण आहे ते आधांतरी आहे, तो तात्पुरता दिलासा आहे, तो कायमस्वरूपी दिलासा नाही.
धन्यवाद सर. कायम दिलासा नाही आहे, तात्पुरता आहे, अर्थात ती टांगती तलवार आहे. प्रश्न असाही आहे की अशा पद्धतीची जर मांडणी होत असेल, अशा पद्धतीचा जर खेळ खेळला जात असेल तर आम्हाला जे अपेक्षित आमचं प्रतिनिधित्व आहे मग स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ते जाणार नाही, त्यामुळे होणारं नुकसान काय असेल?
एक तर स्थानिक स्वराज्य संस्थातल्या निवडणुका बंद ठेवणं हे मोठं नुकसान आहे. आज या न्यायालयाच्या निर्णयानं चालू केल्या तर न्यायालयानं आज निर्णय दिला की 2022 पूर्वी जशी ओबीसीची जी काही पदं होती ते तशाच ठेवावी, स्टेटस को राखल्या जावं आणि निवडणुका घ्याव्या. मला वाटतं उद्या त्या निवडणुका झाल्या आणि जी पूर्वीसारखी जी पदं होती त्या पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांमधले ओबीसीचा सगळा त्या प्रमाणात निवडणुका झाल्या आणि इन केस याचा जर निकाल लागला तर हे जे 34,000 जे पद आहे ते पद पुन्हा रद्द होतील की काय, अशा पद्धतीची याच्यामध्ये भीती आहे आणि ती सार्थ भीती आहे. कारण बांठिया कमिशननं केलेला सर्वे हा अत्यंत बोगस सर्वे आहे. राज्य सरकारनं, महाविकास आघाडी सरकारनं ओबीसीच्या तोंडाला किंवा काय अक्षता पुसलेल्या आहेत. जसं अगोदर बीजेपी सरकारनं केलं त्याच पद्धतीने यांनी केलेलं आहे. न्यायालयाची तारीख जवळ येते आणि ओबीसीची मतं पाहिजेत, काहीतरी करायचं म्हणून दाखवतोय, म्हणून केलेला हा सर्वे आहे. अतिशय 10, 15, 20 दिवसामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या ओबीसीचा 54% ओबीसीचा सर्वे केवळ आडनावावरून सर्वे अशा पद्धतीने केलेला आणि म्हणून हा उद्या अडचणीत येणार आहे आणि हा अडचणीत आला की पुन्हा ते आरक्षण कटघऱ्यामध्ये उभं राहणार आहे. म्हणजे ती टांगती तलवार आहे. 34-35 हजार पुन्हा त्या जागा कमी होणार आहे.
सर, मग आमचे जे प्रतिनिधी आहेत मग ते विधानसभेत असतील, लोकसभेमध्ये असतील, राज्यसभेमध्ये, विधान परिषदमध्ये, हे आवाज का उठवत नाहीत? कारण जर सामान्य माणसाला ह्या बाबी कळतात तर प्रतिनिधींना का कळू नये? कारण त्यांनी मतदान तशाच पद्धतीने घेतलेलं आहे. एक जात फॅक्टर, एक वर्ग फॅक्टर असं एक समीकरण निर्माण करायचं आणि त्या आधारावर निवडणुका जिंकायच्या. आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी केवळ जांभया देण्याचं काम करतात काय मग?
<laughs> आपण उपस्थित केलेला प्रश्न खरोखरच चिंतनीय आहे की प्रतिनिधी काय करतायत, जे ऑलरेडी एस्टॅब्लिश आहेत, जे आमदार खासदार पदावर आहेत, मंत्री पदावर आहेत, हे प्रतिनिधी गेल्या काही वर्षामध्ये माझं असं मत आहे SC ST OBC चे प्रतिनिधी हे कठपुतळे बाहुल्यासारखे वागतायत. ते त्यांची स्वतःची पद, संस्थानं, मंत्रीपद, आमदारकी किंवा काय त्यांच्या ज्या संस्थात्मक कामाचा व्याप असेल, घर सांभाळण्यात आहे, समाजाचं कसलंही हित हे करताना दिसत नाही. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे मसीहा म्हटले जाणारे छगन भुजबळ यांनी त्या पद्धतीनं हा सर्वे घडवून आणला, परंतु अतिशय घाईघाईमध्ये का सर्वे केला? किंवा अगोदर न्यायालयाचं निरीक्षण होतं की डेडिकेटेड कमिशन नेमा, परंतु महाविकास आघाडीनं कसलीही प्रारंभिक तयारी केली नाही. मागासवर्ग आयोगाला हे काम दिलं. बरं, मागासवर्ग आयोगाला हे काम दिलं, त्यांनी 500 कोटी निधीची मागणी केली होती, तो निधी दिला नाही. माननीय अजितदादा पवार त्यावेळेस अर्थमंत्री होते, भुजबळ चांगली प्रकारची मिनिस्ट्री, त्यांना काय मंत्री वगैरे होते. हे सगळं असताना तो निधी पुरविण्यात आला नाही. परिणामी त्यावेळेसचे जे मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष होते, मला त्याचं नाव आनंद वगैरे काय त्यांचं नाव जस्टिस, त्यांनी असमर्थता व्यक्त केली पैसा दिल्यानंतर, वेळ अशा पद्धतीनं खाऊ दिला. आणि जेव्हा न्यायालयाची तारीख जवळ येते, न्यायालय अनेकदा मुदतवाढ दिली. बीजेपीचं सरकार असताना, फडणवीसाचं सरकार असताना देखील मला वाटतं नागपूर खंडपीठ आणि यांनी अनेकदा मुदतवाढ देऊन अशा पद्धतीचा काही निर्णय घेतला नाही, बीजेपी सरकारने घेतला नाही आणि नंतर आलेल्या महाविकास आघाडी सरकारने प्रारंभीला काही तो निर्णय घेतला नाही. अखेर जो निर्णय घेतला तो घाईघाईत घेतला. मागासवर्ग आयोगाला अगोदर काम सांगितलं, परंतु मागासवर्ग आयोगाला निधी दिला नाही. तारीख जवळ येते, नंतर लक्षात आलं की डेडिकेटेड कमिशन नेमायचंय, ते नेमलं बांठियाच्या अध्यक्षतेखाली आणि अतिशय 1-1.5 महिन्यामध्ये 15-20 दिवसामध्ये घाईघाईनं तो सर्वे केला गेला, आडनावावरून सर्वे केला गेला आणि टक्केवारी कमी दाखवली, 37% दाखवले. शहरांमध्ये सुद्धा ओबीसीचं प्रमाण कमी दाखवलंय. आणि म्हणून एकूणच सावळा गोंधळ महाराष्ट्रात कधीही आम्ही या अगोदर पाहिलेला नाही. सरकारची तुम्ही करू नका ना, परंतु करायचं असेल तर ते नीटपणे केलं पाहिजे. डेडिकेटेड कमिशन नेमून तालुका निहाय, जिल्हा निहाय, त्या जो वार्ड निहाय तो सर्वे झाला पाहिजे होता आणि सादर करायला हवी होती, परंतु ती सादर अशा पद्धतीने केली. आणि मग आमचे जे प्रतिनिधी होते ते काय करतायत, जांभया देतायत का? हो, ते झोपलेले आहेत, ते जांभया देतायत, ते आपली वतन शाबूत करतायत, आपला भ्रष्टाचार, आपलं जे काही आहे मंत्रीपद, भ्रष्टाचार याच्यावर हेच संरक्षण करण्यासाठी आपले प्रतिनिधी जीवाचा आटापिटा करतायत. ते ओबीसी आरक्षणासाठी करत नाही, ते स्वसंरक्षणा करतात. दुर्दैवानं महाराष्ट्रानं हे चित्र पाहिलेलं आहे.
जी जी सर, आणखी महत्वाचं असं आहे की सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिलेत, राज्य आयोगाने ते मान्य केलेत आणि राज्य सरकारही आमची तयारी आहे असं दर्शवते. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे की 2022च्या बंठिया आयोगानुसारच ती निवडणूक होईल. प्रश्न असा आहे की आता घोडं मैदान जवळ आहे, आमची काय तयारी असली पाहिजे?
एक दुरुस्ती करतो फक्त, 2022च्या अगोदर म्हणजे बांटिया कमिशनच्या सर्वेनुसार होणार नाही, त्याच्या अगोदर जसं ओबीसीचं आरक्षण होतं त्यानुसार ही निवडणूक होणार आहे.
बरोबर बरोबर
बांटियाचं उद्या मान्य केलं तर ते 34-35 हजार काही पद कमी होणार आहे ते. त्यामुळं स्टेटस को तर दिलाय आज, परंतु उद्या मात्र निवडणूक आल्यानंतर जर बांठियाचा सर्वे मान्य केला सुप्रीम कोर्टानं तर ती पदं कमी होतील आणि कमी होणारी पदं निवडून आलेली लोक घरी जातील.
बरोबर.
म्हणजे तदर्थ सारख्या तदर्थ पद निवडणार आहात का? अशा अनेक मूलगामी प्रश्न निर्माण होत आहेत. म्हणजे ओबीसी कोट्यातून निवडून आलेला माणूस ते जर ओबीसी तो सीट सुटणार नसेल तर त्याचं वर्ष 6 महिन्यामध्ये पद जाणार आहे का? तो महापौर झाला त्याला घरी जावं लागणार आहे का? अशा पद्धतीचे अनेक तांत्रिक मुद्दे निर्माण होणार आहेत.
आणि आता आपली तयारी काय असली पाहिजे, तर आपण आज जे बीजेपी सांगताय महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातलं जे सरकार आहे आज खिचडी सरकार, त्या सरकारचं नाव काय ठेवायचं, मला वाटतं बारसं काय करायचं, त्या तिन्ही पक्षाला एकत्रित बसवलं तरी त्याचं बारसं होणार नाही. हे जे खिचडी सरकार आहे, तकलादू सरकार आहे, जनतेचं मॅन्डेटचा अनादर करणारं सरकार आहे, या सरकारच्या नीतीच्या विरोधामध्ये रान पेटवणं हे आपलं काम. तुम्ही खरं तर बोला, ओबीसीच्या राजकीय आरक्षण आम्ही वाचवलं, कोणी वाचवलं? तुम्ही वाचवलं. 5 वर्ष लांबवलं कोणी होतं? तुम्हाला कोणी रोखलं होतं? ट्रिपल टेस्ट पूर्ण करायला देवेंद्र फडणवीसच्या मागच्या सरकारला कोणी रोखलं? ट्रिपल टेस्ट नवीन महाविकास आघाडीचं सरकार आलं उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखालचं, त्यांना कोणी रोखलं? डेडिकेटेड कमिशन नेमण्याऐवजी मागासवर्ग आयोगाला काम दिलं, पैसा दिला नाही, हे का केलं गेलं? ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण विचारायला पाहिजे. आणि राज्य सरकारनं देखील अशा पद्धतीचा सर्वे किंवा राज्याची म्हणून जातनिहाय जनगणना ती नसेल त्या केंद्राच्या जात जनगणनेसारखी, परंतु किमान स्टेट लेवलचा ट्रिपल टेस्टचा डेटा हा राज्य सरकारनं पूर्ण केला नाही, याच्या विरुद्धचं रान उठवायला पाहिजे. कारण आज ध्रुवीकरण जे आहे, दोन प्रकारचं ध्रुवीकरण केलं जातं, हिंदू मुस्लिम. ते ध्रुवीकरण संपलं की हिंदू मधला ओबीसी हा बीजेपीला कसा फॉर आहे आणि ओबीसीच्या जीवावर आम्ही कसं निवडणूक लढवतो आहोत. ओबीसीच्या जीवावर निवडणुका लढवून ओबीसीच्या सामाजिक न्यायावर वरवंटा फिरवणाऱ्या सरकारची नियती ही आम्ही जनतेला सांगितली पाहिजे, आम्ही त्याचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. आणि ओबीसी मधलं किंवा एकूण मागासवर्गीयामधलं जे नेतृत्व आहे ते नेतृत्व कठपुतळी बाहुल्या झालंय, त्या नेतृत्वाला आपण परास्त केल्याशिवाय, कारण ओबीसी आपली लढाई दोन स्तरावर आहे, आपली लढाई आपलीच माणसं आपली शत्रू आहे. SC ST ओबीसीचा लोकसभेचा, राज्यसभेचा किंवा विधानमंडळाचा जो सदस्य आहे तो आपली भाषा बोलत नाही, आणि तो जो कोणी काँग्रेस असेल, बीजेपी असेल, तो पक्ष तर आपली भाषा तो जेव्हा जेव्हा सत्तेवर होता बोलत नव्हता. काँग्रेस आज बोलते, पण काँग्रेस जेव्हा सत्तेत होती तेव्हा काय बोलत होती? काँग्रेसने जो प्रश्न उपस्थित केला की एकच प्रतिनिधी ओबीसीचा आहे सेंट्रलमध्ये, गेल्या 70 वर्षामध्ये काँग्रेसही 50-60 वर्ष सत्तेत होती ना, काय केवळ बीजेपीकडे तुम्ही अंगुली निर्देश करणार आहे?
किंवा 2007 मधलं अर्जुन सिंगाचं जजमेंट IIM आणि IIT ह्या उच्च शिक्षण संस्थांमध्ये ओबीसीला आरक्षण दिलं आणि हे जे स्थानिक स्वराज्य संस्थातलं आरक्षण आहे, ह्या दोन मुद्दे सोडले तर काँग्रेसनं आतापर्यंत ओबीसी साठी काय केलं? त्यामुळे आपली लढाई प्रबोधन करणाऱ्या संस्थांची किंवा पक्षांची लढाई ही दुहेरी तिहेरी बाजू आहे. आज काँग्रेसच ओबीसीची भाषा का बोलतोय, बीजेपी सुद्धा ओबीसीची भाषा बोलतोय, सगळे ओबीसीची भाषा बोलतायत आणि ओबीसीचे कोणताच प्रश्न सुटत नाही. ना ओबीसीचं SC ST ओबीसीचं प्रमोशन मधलं आरक्षण मिळतंय, ना ओबीसीचं राजकीय आरक्षण गेलेलं मिळतंय, ना ओबीसीच्या किंवा एकूण सामाजिक न्यायाच्या कोणत्याही गोष्टी पुढे जाताना दिसत नाही आणि सगळे मात्र कोल्हे कोळी ओबीसीच्या नावाने करताय. तर याचं जे गोडबंगाल आहे हे गोडबंगाल जनतेला समजून सांगणं हे तुमच्या माझ्या हातात आहे आणि ते आपण केलं पाहिजे. कधी मुस्लिम शत्रू दाखवायचा किंवा वेगवेगळे शत्रू दाखवायचे आणि लोकशाही संस्थाच नेस्तनाबूत करायच्या, अशा पद्धतीचे हे षडयंत्र जनतेसमोर आणणं हे आज आपल्या हातात आहे किंवा आपलं ते काम आहे.
सर, निश्चितच अतिशय महत्वाचा मुद्दा की त्यांचं जे षडयंत्र आहे ते जनतेच्या निदर्शनास किंवा लक्षात आणून देणं. प्रश्न आहे प्रबोधनाच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शक्य आहेत, परंतु पक्षीय भूमिका पण आपली महत्वाची असणं आवश्यक आहे असं समजतोय मी. कारण तुमच्या हातात पक्ष नसेल आणि तो SC ST OBCचा नसेल, आणि असे अनेक संघटना आहेत, पक्ष संस्था संघटना कामं करतात, परंतु नंतर मग ते त्यांच्याच दावणीला बांधलेले आपण बघतोय. कारण आताच उदाहरण तुम्हीच छगन भुजबळ यांचं दिलेलं आहे. असे अनेक OBC मधून, SC मधून, ST मधून गेलेले नेते ते कुठेतरी त्यांच्या अडचणीला येतात, त्यांच्या छावणीमध्ये काम करतात. एक स्वतंत्र भूमिका घेऊन त्यातही ज्या फुले आंबेडकरी आंदोलनामध्ये सक्रिय अशा संस्था संघटना आहेत, लोकतांत्रिक संघटना आहेत, त्यांनी या येत्या निवडणुकांमध्ये एकत्र येऊन किंवा आपली बाजू मजबूत करून हा लढा लढणं शक्य आहे, ते कसं करता येईल, शेवटचा प्रश्न.
बरोबर आहे, तुम्ही अत्यंत महत्वाच्या मुद्द्याला हात घातलेला आहे की आज ही मनुवादी शक्ती आहे, ब्राह्मणवादी शक्ती आहे, भांडवली शक्ती आहे, ही एका परमोच्च शिखरावर आहे आणि या भांडवली ब्राह्मणी शक्तीनं तुमचे माझे जे साथीदार आहेत किंवा आपली जी प्रतिनिधित्व करणारी माणसं ती स्वतःच्या कब्जात घेतलेली आणि एक अतिशय विदारक असं वातावरण चित्र तयार केले. अशा परिस्थितीमध्ये ज्या काँग्रेस, बीजेपी आणि ह्या उजव्या सगळ्या संघटना पक्ष सोडून बाकीच्या सगळ्यांनी एकत्रित येण्याची गरज आहे, फेडरेशन निर्माण करण्याची गरज आहे. आणि या एवढ्या भीतीग्रस्त आहेत सध्याच्या ह्या ज्या सगळ्या उजव्या संघटना आहेत, त्या वरतून कांगावा करतायत <clears throat> आम्ही खूप स्ट्रॉंग असल्याचं, परंतु त्या स्ट्रॉंग नाहीयेत. कारण आज स्थानिक स्वराज्य संस्थात आले की भुजबळांना मंत्री पदाची ऑफर दिलेली आणि ते आत गेलेले आहे. एखादा मोठा नेता अशा पद्धतीने आत जातो, याचा अर्थ या 5 वर्ष ज्या स्थानिक स्वराज्य संस्थातल्या निवडणुका लांबवल्यात त्या पुन्हा आज 5 वर्ष लांबवतील की काय? कारण <clears throat> स्वतःचा स्वार्थ सांभाळणं हेच राजकीय ओबीसीच्या राजकीय नेतृत्वानं केलेलं आहे, हे असं आज दिसत आहे. मराठा विरुद्ध ओबीसी अशा पद्धतीने राजकारण करतानाही ते आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं अशा एका विदारक परिस्थितीमध्ये आपल्या ज्या आंबेडकरवादी, फुलेवादी, डाव्या ज्या सगळ्या संघटना आहेत त्या एकत्रित करून त्याचं एक फेडरेशन करून काही किमान प्रश्नावर लढण्याची गरज आहे, मूलगामी गरज आहे. ते जर केलं नाही तर मला वाटतं आपला व्हॉइस हा अत्यंत क्षीण क्षीण होत जाणार आहे.
जी
आणि एका अर्थानं भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवाच्या कालखंडामध्ये सामाजिक न्यायाची वाताहत झालेली आपल्याला दिसेल. आणि म्हणून खरोखरीच या सगळ्या संघटनांचं फेडरेशन तयार करता येईल काय, किंबहुना जे महत्वाचे प्रश्न आहेत, जातीन्याय जनगणनेचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, NEP 2020च्या अंमलबजावणीचा प्रश्न आहे, अनेक महत्वाचे मूलगामी प्रश्न आहेत. या प्रश्नावर जर आपल्याला रान उठवता आलं आणि एक व्यापक अशा स्वरूपाचं फेडरेशन तयार करता आलं तर निश्चितपणे मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शनमध्ये या प्रस्थापित पक्षांना आपल्याला चेक करताय. आणि ह्या मिनी विधानसभेच्या निवडणुका जर प्रस्थापितांच्या विरोधामध्ये गेल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे धाबे दणाणू शकतात आणि आपल्याकडे किंवा या सामाजिक न्यायाच्या परिस्थितीकडे ते लक्ष देऊ शकतात. हे निवडणुकीच्या की
जी
पार्श्वभूमीतूनच होऊ शकतं. प्रबोधन वगैरे तर आपण करतो, परंतु सरकारला जोपर्यंत त्यांच्या वोट बँकेला धक्का लागत नाही, वोट बँकेचं 1-2 तरी पर्सेंटेज खालीवर झालं तरी त्यांच्या एकूण सत्तेला धक्का लागतो. तो धक्का देण्याचं काम व्यापक प्रमाणामध्ये जनाघाड्या उभा करून सगळ्या पक्षाच्या किंवा डाव्या, दलित, आंबेडकरी, फुलेवादी, ओबीसी या चळवळी एकत्रित करून आपल्याला एक करता येईल, करू शकतो निश्चित.
निश्चितच सर, धन्यवाद. मित्रांनो, ही लढाई विचाराची आहे आणि ज्या विचाराची जनता तयार होईल, समाज तयार होईल, त्या विचाराची सत्ता येईल. आज हिंदू या मानसिकतेत जनता जगते आहे आणि हिंदू हित की बात जो करेल त्यांना ते साथ द्यायला लागेल. प्रश्न असा आहे की आमचे अनंत प्रश्न आहेत की ते सोडवणार कोण? म्हणजे जाती आधारित जनगणनेचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे. सरांनी आताच नॅशनल इकॉनॉमिक्स एज्युकेशन पॉलिसीच्या संदर्भात सांगितलेलं आहे.
एज्युकेशन.
हे सगळे प्रश्न सभागृहात जोपर्यंत जात नाही, कारण बाहेर आंदोलन करून तुम्हाला काही मिळणार नाही. सभागृहात जिथे पॉलिसी तयार होते तिथे तुमचं प्रतिनिधित्व आणि ते सच्च प्रतिनिधित्व जाणं अपेक्षित आहे. आणि जेव्हा हे अपेक्षित असलेलं प्रतिनिधित्व सभागृहामध्ये होत असणारे कायदे त्याला विरोध करेल किंवा स्वतः सत्तेत येऊन नवीन कायदे तयार करेल, तेव्हाच कुठे बदल अपेक्षित आहे किंवा तो शक्य आहे. आणि संविधानाने लोकशाहीने ती आपल्याला ताकद दिलेली आहे. सर, पुन्हा एकदा आपले आभार, प्रेक्षकांचे सुद्धा आभार. उद्या परत भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत द्या विश्रांती. धन्यवाद.